मॅगीच्या पाकिटात मेलेली पाल आढळून आल्याचा धक्कादायक प्रकार अहिल्यानगर शहरात उघडकीस आलाय. याबाबत निलेश दिवे यांनी अहिल्यानगरच्या अन्न औषध प्रशासन विभागाच्या सहाय्यक आयुक्तांना लेखी तक्रार दिली असून मॅगीच्या पाकिटात आढळून आलेल्या मेलेल्या पालीचं पिल्लू ते मॅगीचं पॅकेट प्रशासनाच्या स्वाधीन करण्यात आलंय. ग्राहक निलेश दिवे यांनी दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर शहरातील डी मार्ट या मॉलमधून मॅगीचे दोन पाकिटं खरेदी केले. त्यापैकी एका पाकिटातील मॅगी खाण्यासाठी वापरली. त्यावेळी दुसरे पाकिट ठेवत असताना पाकिटामध्ये काळपट प्रकार दिसून आल्याने नेमका हा काय प्रकार आहे हे पाहण्यासाठी त्यांनी पाकिट फोडून ताटात टाकलं असता त्यात मेलेल्या पालीचं पिल्लू आढळून आलंय. यामुळे निलेश दिवे यांना धक्काच बसला. याबाबत त्यांनी तात्काळ सर्व पुराव्यानिशी अन्न औषध प्रशासनाकडे लेखी तक्रार केली. मॅगीच्या पाकिटात पालीचं पिल्लू आढळून आल्याची तक्रार अन्न औषध प्रशासनाकडे दाखल झाली असून याबाबत डीमार्ट कंपनीकडे तसेच मॅगी बनवणाऱ्या कंपनीकडे ईमेलद्वारे कळवलं असून पुढील कारवाई लवकरच करण्यात येईल अशी माहिती अन्न औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी राजेश बडे यांनी दिली आहे.
आज रोजी निलेश गीते यांनी अ, मॅगी संदर्भात आमच्या कार्यालयामध्ये तक्रार केली. आपल्या डीमार्टमधून त्यांनी मॅगीचं परचेस केलं होतं. त्यामध्ये उघडलं पॅकेट उघडल्यानंतर त्याच्यामध्ये अ, मृत पालीचं पिल्लू त्यांना आढळून आलेलं आहे. त्यानुसार त्यांनी या कार्यालयात तक्रार केली. पण त्यांनी जे परचेस केलं आहे डीमार्टमधनं, तर डीमार्टचे जे लायसन्सिंग आहे ते सेंट्रल लायसन्सिंग अथॉरिटीला आम्ही त्याबाबत कळवलेलं आहे. याशिवाय मॅगीचं जे उत्पादन आहे ते- त्याचे सुद्धा उत्पादक जे आहेत ते सेंट्रल लायसन्सिंग अथॉरिटी आहेत. त्या अनुषंगाने आम्ही दोन्ही अ, अ, आस्थापनांना त्यांना आम्ही मेल करून त्याद्वारे कळवलं आहे. त्यांच्याकडे आम्ही सदर बॅचचा आम्ही तपास करून त्या अनुषंगाने पुढील कारवाई.
माझं नाव निलेश दादासाहेब दिवे, राहणार बोलेगाव, गांधीनगर. मी आज रोजी अन्न विभागाला आपल्या एक तक्रार दाखल केलेली आहे. दोन <clears throat> जुलैला मी डीमार्ट इथून नॅशनल कंपनीची मॅगी घेतली होती. तर ते एक वापरून दुसरी अठ्ठावीस दोनला मी फोडली असता त्यात मला पाल आढळून आली. त्या अनुषंगाने मी इथं आता <clears throat> तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. तरी त्यांच्यावर कायदे कायदेशीर कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे. त्यांना मी मेल व सेंट्रल फसाई यांना <clears throat> माझ्या स्वतःच्या मेल I डीवरून मेल केलेले आहेत आणि त्यांनी पुढची कारवाई करावी ही आशा आहे आम्हाला.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.